R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसचे जे अर्ज आहे सुरू आहे आणि तीस तारीख ही लास्ट डेट दिलेली आहे. तर पालकांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर आनंदाची बातमी नाही म्हणू शकत आपण, परंतु काहीतरी होत आहे असं म्हणू शकतो. म्हणजे जी आता याचिका ही कोर्टामध्ये सादर करण्यात आलेली आहे की जे ॲडमिशनचा जो जी आर आहे याबद्दल काही पालकांनी मुंबई खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि याचा जो रिझल्ट आहे हा आणि याचा जो रिझल्ट आहे हा आठ तारखेला म्हणजे आठ मे दोन हजार चोवीसला लागणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे आता यामध्ये नेमकं जे आर टी ईची जी प्रोसेस सुरू आहे यामध्ये कोणता बदल होऊ शकतो हे आता आपल्याला कळू शकते, कारण यामध्ये चेंजेस होईल किंवा नाही हे आपल्याला जो रिझल्ट येईल कोर्टाचा त्यामध्ये समजेल. आणि अर्जाची जी तारीख आहे तीस तारीख, याचीसुद्धा मुदतवाढ आता वाढणार आहे की नेमकं काय होईल याचीसुद्धा अपडेट आपल्यासमोर थोड्या दिवसात येऊनच जाणार आहे. परंतु आता यामध्ये काहीतरी चेंजेस होईल असं वाटत आहे, कारण आता जी याचिका आहे ही मुंबई कोर्टामध्ये सादर करण्यात आलेली आहे. म्हणजे आता पालकवर्गांना थोडा आनंद मिळेल असं म्हणू शकतो. परंतु यामध्ये जर चेंजेस झाला आणि प्रायव्हेट स्कूल टाकण्यासाठी जर ऑप्शन आले तरच खरोखर आनंद होईल आपल्या सर्व जे पालकवर्ग वाट बघत आहे आर टी ॲडमिशनसाठी. तर आता नेमकं तीस तारखेला डेट वाढेल किंवा नाही याचीसुद्धा अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर दिल्या जाईल. आणि जी याचिका दाखल झालेली आहे त्यामध्ये जे आता आठ तारखेला जो रिझल्ट येईल नेमका काय येईल या संदर्भात सुद्धा तुम्हाला त्या प्रकारची अपडेट देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा, जेणेकरून आर टी ईबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.